दरम्यान Prajakta Mali यांची आपण माफी मागणार नाही असं प्रत्युत्तर आता आमदार Suresh Dhas यांनी दिलंय. बीड प्रकरणावरून लक्ष हटवण्यासाठी ही पत्रकार परिषद घेण्यात आली असा दावा देखील Suresh Dhas यांनी केलाय.
म्हणणं आहे की मी Suresh Dhas यांचा सुरुवातीलाच निषेध करते, कारण इव्हेंट मॅनेजमेंटच्या मुद्द्यावर बोलताना ते घसरले.
हे पहा, मी कुठेही काल घसरलेलो नाही, काही नाही. आणि त्यांनी माझा निषेध केलाय तर मला असं वाटतं त्यांनी माझं जे कालचं स्टेटमेंट आहे SP ऑफिसच्या समोरचं ते पुन्हा एकदा रिवाईज करून पाहावं. त्याच्यात ऑब्जेक्शनेबल कुठलीही बाब मी बोललेलो नाही. आणि हा संतोष देशमुख यांच्या हत्येपासून हे डायव्हर्ट करण्याचा प्रकार आहे. इथून पुढे तुम्ही तो प्रश्न विचारू नका. माझ्या ठाई Prajakta Mali हा विषय संपलेला आहे.